रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यातील चनाट गावातील धबधब्यात भिजण्याचा आनंद घेत असताना अंदाज चुकल्यामुळे मुंबईतील ऋषी पथिकचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. दरम्यान रायगड जिल्ह्यातील पर्यटनस्थळी घडलेली ही सहावी मृत्यूची घटना आहे. मुंबईतील जोगेश्वरीमध्ये वास्तव्यास असलेला ऋषी सोमवार रोजी 30 जून रोजी मित्रांसोबत रायगड किल्ल्यावर जात होता. किल्ल्यावर जाताना वाटेत चन्नाट गावातील धबधबा दिसला. त्यामुळे ते सर्वजण तिथे थांबले आणि धबधब्यामध्ये भिजण्यासाठी गेले. सायंकाळच्या सुमारास धबधब्यातील प्रवाहात ऋषी वाहून गेला. त्यांच्या मित्रांनी घटनेची माहिती माणगाव पोलिसांना दिली. त्यानंतर शोध मोहीम हाती घेण्यात आली. मंगळवार 1 जुलै रोजी ऋषीचा मृतदेह सापडला. कोलाड आणि माणगाव येथील बचाव पथकाने ऋषीचा मृतदेह बाहेर काढलाय. SVRSS Kolad rescue team, Shelar Mama rescue team, माणगावमधील वन्यजीव अभ्यासक, पोलीस प्रशासन आणि चन्नाट ग्रामस्थ यांच्या समन्वयाने शोध मोहीम राबवण्यात आली. मुसळधार पाऊस आणि पाण्याच्या प्रवाहामुळे शोध मोहिमेत अडथळे येत होते, असे स्वयंसेवकांनी सांगितले. पावसाळ्यात नदी, नाले, धबधबे धोकादायक बनत असून अशा धोकादायक ठिकाणी सूचना फलक लावावे, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दरम्यान यंदा पावसाळ्यात आतापर्यंत रायगड जिल्ह्यातील पर्यटनस्थळी 6 जणांचा मृत्यू झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात तरुण पर्यटनासाठी जातात, धबधबे नदीमध्ये डुबतात. मात्र निसर्गाचे भान ठेवून हवामान आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. केवळ रील्ससाठी जीव धोक्यात घालणे, डोहामध्ये उड्या मारणे प्राणघातक ठरत आहे.